हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळीकडे संक्रांतीची गडबड चालू आहे आणि सगळ्या बायकांची हळदी कुंकाची गडबड चालू आहे. आणि तेच मी आईच्याकडे आल्यानंतर भरपूर ठिकाणी हळदी कुंकाला वगैरे गेली आणि इतकी छान छान तयारी केली होती ना सगळ्यांनी, खूप छान छान तयारी केली होती आणि खूप छान वाटतं गेल्यानंतर, खूप प्रसन्न वाटतं एवढी छान अशी तयारी बघितल्यानंतर. मला माहीत आहेत माझे व्लॉग खूप लेट येणार आहेत, खूप लेट, म्हणजे संक्रांती झाल्यानंतरही माझे व्लॉग येऊ शकतात, कारण की खूप लेट लेट माझी एडिटिंग चालू आहे. आणि हा जो व्लॉग येणार तोपर्यंत तर मी बहुतेक हिंगणघाटला पण असेल आणि खूप लेट लेट येत आहेत. तो मी तुम्हाला खूप सॉरी म्हणते, कारण लेट व्लॉग येत आहेत आपले. एडिटिंगला अजिबात वेळ नव्हता माझ्याकडे. मी गावी गेल्या असल्याकारणाने तिथे तर माझ्याकडे अजिबातच टाईम नव्हता आणि तिथे एडिटिंगसाठी खूप आवाज होता, म्हणून मी एडिटिंगच नाही करू शकली. त्या कारणाने खूप लेट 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 येत आहेत व्लॉग. आणि हे बघा स्वानंदी अशी काहीशी चालायला लागली होती तेव्हा, आता छान चालते ती, तरी घाबरते ती चालायला, तिला जसा पाहिजे तसा कॉन्फिडन्स नाही आहे. आणि सोडून पण चालते ती, हात सोडून पण चालते. आणि खूप जणांनी मला विचारलं ती कधी चालली, काय चालली, तर ती काही नाही, 13 महिना कंप्लीट झाल्यानंतर तिने चालायचं स्टार्ट केलं होतं. आणि असं काहीसं स्टार्ट केलं होतं तिने, 2-3 पावलं, 2-3 पावलं, आणि मस्त चालायची ती. <laughs> आणि आईकडे आल्यानंतर तिची खूप मजा झाली. आणि आईच्या घराजवळच खूप छान असे डॉगीचे पिल्लं होते, त्यांच्यासोबत तर ती भयानकच खेळत होती, तिला खूपच जास्त आवडत होते ते. पण मी जास्त तिला त्यांच्याजवळ जाऊ देत नव्हती, कारण की शेवटी प्राणी तो प्राणीच असतो. आणि हे बघा स्वानंदीला ते खूप जास्त आवडत होते आणि त्यांच्यासोबत ती एक एक तास खेळत होती. मला अजिबात नव्हतं आवडत, कारण की ती त्यांना खूप त्रास देत होती, त्यांची शेपटी ओढत होती, त्यांना आदळत होती, ढकलत होती, म्हणून मला ते आवडत नव्हतं. पण तरी ती आई तिला छान खेळवत होती त्यांच्यासोबत.
अरे अरे.
कशी पोरगी आहे बाबा हे.
दूर होते काय?
घाबरलाय पिल्लू तो. अरे ही तर बघा कार्टून.
इकडं येऊन झोपते का सांगा आता. दूर होते त्याच्या. दूर व्हाय.
काय रे स्वानंदा, ते काय आकू हात नाही लाव बाबा. बाबा चालले. तिची किती बदमाश आहे बिचारी ही पोरगी. असं करते आकू, असं करते. ते बघ ना, बाबा चालले बम बम. आजकाल ना स्वानंदी खूप लवकर गोष्ट कॅप्चर करत आहे आणि इतक्या लवकर शिकत आहे ती कोणतीही गोष्ट. तिने नजरेने बघितल्यानंतर ती सेम ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. डॉगीने जसा आवाज काढला तिला तसा आवाज काढायचा असतो. डॉगी जसा चालतो तिला तसं चालायचं असतं आणि सगळं काही तिला सगळं समजायला लागलेलं आहे आजकाल. आम्ही असंच आमच्या बाजूला दादू दादा आहे स्वानंदीचा आणि माझ्या वहिनी लागतात त्या, आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. तुम्ही पुढे बघू शकता. त्यांच्याकडे गेल्यानंतर जसा जसा दादू दादा करत होता सेम तशी तशी माझी स्वानंदी करत होती. आहा, आहा. अरे बापरे, दादू दादा बघशील. <laughs> हिला बघा ना किती मस्त आवडतात, कशी करते बघ ती. अरे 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 अरे, <laughs> खतरो के खिलाडी. आम्ही आलेला आहो म्हणा दादाच्याकडे, दादू दादाकडे. अरे बापरे, दादू दादा. अरे देवा रे. हा नुसतं मस्त पाहिजे आहे ना तुम्हाला दोघांना. बघ ना, तुझ्यासारखीच करत आहे ना ती सेम. तू असा करतो तर. व्हिडिओ काढते ना मी पण, ते बघ ना. हळू बाळा. हे बघ, अरे बापरे, अरे बापरे, नुसतं मस्त चालू आहे. हे बघ, हिचं उतरणं चालू आहे आणि चढणं चालू आहे. माझ्या भावासाठी मस्तपैकी पनीरची भाजी केली आहे, ढाबा स्टाईल पनीरची. तुम्हाला दाखवते. इतकी छान झाली आणि इतकी टेस्टी झाली, महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूपच जास्त. आणि त्यालाही आपण विचारू कशी वाटते त्याला. तर चला मग, हे बघा. आणि ही जी भाजी आहे ना पूर्ण मी चुलीवरती केलेली आहे, मस्तपैकी चुलीवर, इतकी छान आहे बघा. आहा हा हा, खूपच टेस्टी झाली. आता रामला विचारू आपण कशी झाली भाजी.
भाजी मस्त केली असेल ती.
खरंच?
एक नंबर.
<laughs> हा हा हा.
तर तेच तर पाहिजे मला.
एवढी. आता मला सांग व्हिडिओमध्ये, कशी वाटली तुला भाजी?
एक नंबर झाली. अशीच भाजी आवडते मला.
हो का? पूर्ण धाबा स्टाईल झाली ना?
एक नंबर.
हं? पूर्ण लजीज.
मीठ आहे का इथं मीठ?
Thank you, तू माझी तारीफ केल्याबद्दल thank you. जेव मग पोटभर.
अशा भाजीसमोर दोन तीन पाय जास्त धकतात.
दोन तीन जास्त लागतात आहे ना. आणि बघा, आम्ही, माझी आई मस्त चुलीवरती पोळ्या टाकत आहे. चुलीवरचा स्वयंपाक आम्ही फर्स्ट टाइम करून राहिलो मस्त किती दिवसानंतर, आणि इतका टेस्टी लागते ना चुलीवरचा स्वयंपाक. आ हा हा हा, असा स्वाद असते ना चुलीवरच्या स्वयंपाकात, आहे ना राम? हा हा हा, खूपच छान. तर अशा प्रकारे आमचा आज स्वयंपाक झालेला आहे. खूपच टेस्टी भाजी झालेली आहे. माझ्या भावालासाठी केली मी आणि त्याला आवडली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता आई जेवते, आईला जीव देते, मग आम्ही दोघं जण जेवू.